Good morning to all. सर्वात पहिले सर्वांना नमस्कार. सर्वात पहिले येथे उपस्थित असणाऱ्या माझ्या शेतकरी बांधवांनो, आपल्या शेती ऊर्जेचा आदर करतो आणि आज माझ्या भाषणात माझा रिसर्च इन्व्हॉल्व करून तुमचं शेतकरीपण, मेहनतपण आणि कष्ट सकारात्मक रूपात डोळ्यांसमोर ठेवतो. मी प्रथमेश विलास दळवी विषय मांडतो बांधापासून संसदेपर्यंत शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा प्रवास. थेट मुद्द्यावर येतो आणि तेथे आलिशान खुर्चीवर बसलेल्या गव्हर्नमेंटला महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण भारतातील शेतकऱ्यांचा प्रवास धडधडीत स्पष्ट करतो. आता आम्ही शेतकरी माणसं, आमची काळी मातीच आमची आहे. पहाटेपासून आमच्या दिवसाला सुरुवात होते, पहाटपासूनच आमच्या कामांना देखील सुरुवात होते. आमचे काम ऋतूनुसार बदलत असतात, कधी पेरणी, कधी कापणी, तर कधी काय तर कधी काय. तुमच्या शहरातील लोकांचं कसं काय हो? तुम्ही जसे तुमचा मोबाईल आणि लॅपटॉप जपतात तसेच आम्ही आमचे पीक आणि आमच्या प्राण्यांना जपतो. तर आता तुम्हीच आम्हाला सांगा, या शेतकऱ्याने फक्त पेरायचं आणि उगवायचं एवढंच जगणं आहे का त्याचं? त्याच्या घरी कोणी आजारी पडत नाही, त्याला त्याच्या मुलांना प्रगत करायचं नसतं. दरवर्षी पाच पन्नास हजार रुपये मातीत टाकून दाखवा. पाऊस पडेल का, बियाणं चांगलं मिळेल का, पिकाला भाव चांगला राहील का, काहीच माहित नसतं. आणि असं असतानाही दरवर्षी हजारोंचं खत, बी, बियाणं मातीत टाकून आयुष्यासोबत जुगार खेळणं जमेल तुम्हाला? हा फक्त माझा एक शेतकरी बापच करू शकतो. आता मी शेतकरी आहे, माझं खानदान शेतकरी आहे. मी इथे भाषण करतोय, माझी आई शेतामध्ये राबते. मी इथे भाषण करतोय, माझा बाप शेतामध्ये राबतोय. मी इथे भाषण करतोय, माझा भाऊ शेतामध्ये राबतोय. येथे बसलेल्यापैकी कोणाचे तरी आई बाप शेतामध्ये राबताय. आता मी यासाठी सांगतोय कारण ज्यावेळेस माझी आई आजारी असते, ज्यावेळेस माझा बाप आजारी असतो, ते दवाखान्यात जात नाही. का? कारण पैसे लागतात. कारण आमचा बाप आम्हाला पैसे देईल किंवा स्वतःवर आलेल्या व्याधीवर खर्च करेल याची जाणीव असते त्याला. म्हणून माझ्यासारखे प्रत्येकाचे हे म्हणणे असावे, जे शेतकरी आहेत, जे सभाकरी आहेत, जे कष्टकरी आहेत, ज्यांच्या ज्यांच्या नावावर सात बारा आहेत, त्या सर्वांसाठी, त्या सर्व शेतकऱ्यांसाठी शासनाने, गव्हर्नमेंटने मेडिकल हेल्थ केअर, आरोग्य सेवा फ्री करावी, मोफत करावी. मुव्हिंग फॉरवर्ड, विराट कोहली एक क्रिकेटर. विराट कोहलीला शंभर धावा पूर्ण करण्यासाठी एक धाव धावायची. That is he want to make a century. आणि धावण्यासाठी पावलं पळवायची आहेत बावीस. तुमच्या माझ्यासारख्या शेतकऱ्यांची पोरं ज्यावेळेस क्रिकेट पाहतात, हजारो रुपयांच्या पैंजा लागतात, टाळ्या पडतात की विराट एक धाव पूर्ण करणार. पण सकाळी सूर्य उगवल्यापासून संध्याकाळी सूर्य मावळेपर्यंत दोन बैलामागे किंवा एक ट्रॅक्टरच्या मागे नांगर घेऊन या बांधापासून त्या बांधापर्यंत, त्या बांधापासून या बांधापर्यंत पेरणीसाठी एक नाही, दोन नाही, तीन नाही, हजारो धावा पूर्ण करणाऱ्या तुमच्या माझ्या शेतकरी बापाची दखल कोण घेणार? ती दखल आपल्याला घ्यावी लागेल. स्वतः काहीतरी करावं लागेल. शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा उलगडा करावा लागेल. जेव्हा एक शेतकरी घाम गाळतो ना, त्याचे डोळे भरून येतात, पण कोणीही काही ग्रहण करत नाही, शासन ही दुर्लक्ष करतं. मुव्हिंग फॉरवर्ड, आता जे लोक शेतकऱ्यांना नावं ठेवतात ना, तुम्हाला एक सांगतो, तुम्ही शेतकऱ्यांना कधी नावच ठेवू नका, त्याला वेडवाकडं कधी समजूच नका, कारण अख्ख्या जगाला जो सांभाळतो ना तो शेतकरी असतो. तुमची पाचशे रुपयाची नोट मातीत पडली ना, चार चार दिवस तुम्हाला झोपा लागत नाही. पण तो एक शेतकरी दरवर्षी लाखो रुपयाचं बी, बियाणं, खते निसर्गाच्या भरोशावर असं मातीत फेकत असतो, तरी त्याला कोणी किंमत देत नाही, त्याची ऋण कोणी काढत नाही, त्याची आठवण कोणी काढत नाही. म्हणून तो शेतकरी आहे, त्याला कधी कमी समजूच नका, त्याला वेडवाकडं समजूच नका, त्याला कधी नावच ठेवू नका. मुव्हिंग फॉरवर्ड, तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्याला राजा का म्हटलं जातं?
मी सांगतो माझ्या शेतकरी दादाला राजा का म्हटलं जातं. पिकाला भाव मिळू दे नाही मिळू दे, पाऊस पडू दे नाहीतर दुष्काळ पडू दे, शेतकऱ्यांना शेती करणं कधीच सोडलं नाही, अजिबात नाही. सातत्य, रेग्युलरिटी. एका शेतकऱ्याला विचारलं यंदा गहू लावलाय का, म्हणे यंदा गव्हावर कीड पडण्याची शक्यता म्हणून गहूच लावला नाही. म्हणे यंदा मका तरी लावली का, म्हणे यंदा पाऊस पडण्याची शक्यता म्हणून मकाही लावली नाही. म्हणे यंदा लावले तरी काय, म्हणे यंदा लॉस नको म्हणून काही लावलंच नाही. असं कधी म्हणलाय शेतकरी? आज जे संसद तिचे मंत्री शेतकऱ्याने पिकवलेल्या पिकाच्या अन्नावरच जिवंत आहे, आज ते शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा उलगडाही करते नाही, त्यांचे दुर्लक्ष करत करतात. आता तुम्हीच मला सांगा याचा फायदा काय, या शासनाचा फायदा काय, या संसदेचा फायदा काय, तिच्या मंत्र्यांचा फायदा काय? जेव्हा एक सेलिब्रिटी किंवा एक नेता एक सेलिब्रिटी किंवा एक नेता ज्यावेळेस मरतो, नैसर्गिक मृत्यू पावतो, नॅचरली डाय होतो, त्यावेळेस प्रत्येक न्यूज चॅनलवर तीच न्यूज असते आणि प्रत्येक राजकीय नेता तोच टॉपिक पोस्ट करत असतो. पण मागील काही वर्षांमध्ये अकरा हजार दोनशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. लिसन प्रॉपरली, अकरा हजार दोनशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. त्यावेळेस न्यूज हेडलाईनवर कव्हर झाली आणि प्रत्येक राजकीय नेत्याने दुर्लक्ष केले. आता तुम्हीच मला सांगा याचा फायदा काय? मी हे स्पष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे की हे सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तर का देत नाही, त्यांच्या बोटावर मोजके इतक्या प्रश्नांना उत्तर का देत नाही, त्यांच्या प्रश्नांचं दुर्लक्ष काय का करता? तर मी हे स्पष्ट करण्याचा करण्याचा प्रयत्न करत आहे की हाच आहे तो प्रवास, बांधापासून संसदेपर्यंत शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा प्रवास. आता कोविड नाईन्टीन आला होता. कोविड नाईन्टीन मध्ये संपूर्ण जग बंद होतं, लॉकडाऊन लागलेलं होतं, एकही माणूस घराच्या बाहेर नव्हता. पण तो एक शेतकरी भर उन्हामध्ये तो एक शेतकरी भर उन्हामध्ये राबत होता आणि पीक पिकवत होता आणि आपल्यापर्यंत कुठलीही दखल न घेता पोचवतच होता. तरी त्याची कोणी किंमत करत नाही, त्याला कोणी भाव देत नाही, त्याच्या मेहनतीला कोणी सहकार्य करत नाही. आता तुम्हीच मला सांगा याचा फायदा काय? शासन ही दुर्लक्ष करतं. शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ज्यावेळेस एखादा शेतकरी कर्ज मागायचा तर त्याला कर्ज म्हणून नगद नाही, पैसे नाही, तर शेतीसाठी उपयोगी सामान दिले जायचे, कारण तो काळ राजांचा होता. शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एकही संपूर्ण शेत हिरवगार आणि टवटवीत असायचं, कारण तो काळ राजांचा होता. इतिहास जर वाचला तर शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यातील एकही मावळ्याने एकही मावळ्याने शेतकऱ्याने पिकवलेल्या पिकाच्या अन्नाच्या डेटाला हात लावला नाही, कारण त्याला माहित होतं की राजांची शिकवणच नाही की दुसऱ्याने पिकवलेल्या पिकाच्या काडीला आपण धक्का लावावा. कारण मी पुन्हा एकदा सांगतो, तो काळ राजांचा होता, आज सारख्या राजा बनून बसलेल्या गव्हर्नमेंटचा नव्हे. आजची गव्हर्नमेंट एकाही शेतकऱ्याला उत्तर देत नाही. बोटावर मोजके इतके प्रश्न या शेतकऱ्यांचे, त्यांना उत्तर देत नाही, त्यांना सहकार्य करती नाही, त्यांच्यावर दुर्लक्ष करतात. आता मला बोलता बोलता एक कविता आठवते, शशिकांत शिंदेची एक कविता आठवते आणि मला माहित नाही ती मला का भिडते. पूर्वी कसा पाऊस काळ चार महिने असायचा, पूर्वी कसा पाऊस काळ चार महिने असायचा, हिरवगार रान पाहून शेतकरी हसायचा, हिरवगार रान पाहून शेतकरी हसायचा.
अ, सणवार जत्रामधून किती जल्लोष असायचा, सणवार जत्रामधून किती जल्लोष असायचा. अख्खं गाव भजन कीर्तन करीत अख्खी रात्र बसायचा, भजन कीर्तन करीत अख्खं रात्र बसायचा. एवढ्या तेवढ्या पावसाने, एवढ्या तेवढ्या पावसाने अख्खं चित्र पलटून गेलं, एवढ्या तेवढ्या पावसाने अख्खं चित्र पलटून गेलं. गाव पण हरवलं, माणूस पण गारठलं, गाव पण हरवलं, माणूस पण गारठला. Now I want stop here. Thank you. Jai Hind, जय जवान, जय किसान, जय विज्ञान.